Audio Jungle.
नमस्कार, मी विष्णुपुरेत आपण आहोत आता पावणेगाव शाळा क्रमांक तेहतीसमध्ये. तर आज अ, जागतिक योग दिव दिवसाच्या सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा आणि शिक्षक लोकांना पण हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणून घेऊया, आज छोट्या मुलांचं जे अंगणवाडीमध्ये होते त्यांनी पहिल्या वर्गामध्ये पदार्पण केलं, त्यांचं आगळं वेगळं स्वागत या शिक्षक लोकांच्या मार्फत करण्यात आलं. तर आपण त्यांना विचारूया, मॅडम नक्की नियोजन काय होतं आज जे छोटे मुलं त्यांचं वाजत गाजत अ, स्वागत केलं, काय नक्की पुढे?
नमस्कार. आज जागतिक योगा दिन तसेच शाळा प्रवेश इयत्ता पहिली बालवाडीतून आमच्याकडे पहिलीत मुलं आलेले आहेत.
हां.
पहिल्यांदा तुम्हाला नमस्कार, कारण हे आमचे गावकरी तसेच पालक आणि वार्ताहर यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. एका फोनवर ते आमच्याकडे येतात. आज आमच्याकडे एक आगळा वेगळा उपक्रम आहे, शाळा प्रवेश. जागतिक योगा दिन तर आहेच, पण शाळा प्रवेश त्याच्यात आम्ही पाच क्षमता त्यांच्या मुलांच्या तपासल्या जातात. बौद्धिक, शारीरिक, मानसिक अशा पाच त्यांच्या क्षमता त्याच्यातून पाच टेबल मांडलेले आहेत आणि मुलांना पालकासहित त्यांची जी अध्ययन क्षमता आहे ती तपासली जाते आणि त्याचप्रमाणे त्यांना प्रवेश तर मिळालेलाच आहे, परंतु त्यांची कसोटी बघितली जाते आणि त्यांना प्रवेश आहेच, त्यांना त्यांना शाळेत घेतलं जाते.
तर आपल्यासोबत आहे सर्व विद्यार्थ्यांचे लाडके गणेश सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज जागतिक योगा दिन पण आहे आणि छोट्या मुलांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं, नक्की कसला कार्यक्रम आयोजित करण्यात आला?
अ, भारताने संपूर्ण जगाला दिलेली देणगी म्हणजे योग होय. मानसिक आणि शारीरिक आजारावर जर आपण योगाद्वारे उपचार करू शकतो किंवा स्वतःवर नियंत्रण करू शकतो, त्यामुळे मोठ्या उत्साहात आम्ही योग दिवस साजरा केला. मुलांना योगाचं महत्त्व समजून दिलं आणि अ, छोटे मोठे योगाचे जे प्रयोग त्यांना घरी करता येतील असे प्रयोग करून घेतले. त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेने आणि महाराष्ट्र राज्य सरकारने जसं आम्हाला सूचित केलं होतं की लहान मुलांचं स्वागतोत्सव करा, असा स्वागतोत्सव करण्यामागे म्हणजे त्याला शाळेत यायला आनंद वाटला पाहिजे आणि नेहमीच आमची शाळा ही तो आनंद विद्यार्थ्यांना देते. अनेक विविध परीक्षांमध्ये आमच्या शाळेची मुलं येतात. याचं मूळ कारण म्हणजे त्यांना इथे आनंददायी वातावरण दिलं जातं. या स्वागतोत्सवामध्ये आम्ही छो त्यांच्या कसोटी तपासून त्यांना कुठे आमचं पूरक मार्गदर्शन करता येईल त्याबद्दल आमच्या शाळेतील सर्व शिक्षक मार्गदर्शन करतात. आमच्या मुख्याध्यापिका गावंड मॅडम आणि सर सर्वप्रथम तुमचाही खूप खूप आभार की तुम्ही नेहमी आम्हाला सपोर्ट करता, त्याच्यामुळे आमच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना खूप हे होतं. छोटीशी शाळा जरी असली तरी आमचा पट आता नऊशेवर गेलेला आहे. हे त्यामागचं गमक आहे की शाळा खूप चांगली चाललेली आहे.
नाही, वरती आता रूममध्ये बघितलं सात आठ टेबल होते, कुठले कशा प्रकारे त्यांचं नियोजन केलं होतं, वरती काय काय नक्की चालू?
वरती सात टेबल आम्ही ठेवले होते, ज्याच्यामध्ये सर्वप्रथम विद्यार्थ्याची अचूकता म्हणजे विद्यार्थ्याची अचूकता म्हणजे छोट्या छोट्या क्रियेद्वारे बादलीत बॉल टाकणे, दोरीची उडी मारणे, अशा क्रियातून त्याची शारीरिक विकास. त्यानंतर छोटी चित्र म्हणजे दुधाचं चित्र, फुलाचं चित्र, याद्वारे तो परिसरामध्ये जे चित्र बघतो त्याला माहीत असतं, त्याला आई हा संबोध माहीत असतो. फक्त आई हे अक्षर कळण्यासाठी त्याला अ अलग आणि आई हे शिकवावं लागतं. त्याचबरोबर म्हणजे त्याची मानसिक विकास बघितला जातो की तो इतरांना मदत कसं करतो, हे कसं करतो, आणि या या सगळं ते टेबल त्यासाठीच मांडले होते, त्यातून त्यांच्या क्षमतांचा विकास व्हावा.
तर नक्कीच आज जे अंगणवाडीमध्ये मुलं होते त्यांचं पहिल्या वर्गात पदार्पण झालं, त्यांचं आगळं वेगळं स्वागत करण्यात आलं, अगदी जल्लोषात स्वागत करण्यात आलं आणि त्यांचे आईवडील पण त्यांच्यासोबत होते, त्यांच्यावर चेहऱ्यावर आनंद एक वेगळाच मिळाला, पाहायला मिळाला. सर्वजण आता पहिल्या वर्गात पदार्पण करत आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट घेण्यात आल्या सर्व शिक्षकांकडून. त्याबद्दल सर्व पालकांनी सर्व शिक्षक लोकांचे आभार मानले. धन्यवाद.